नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामी संदेश आहे. पाप इतका सुंदर पोशाख घालून येते की ते पाप आहे असं माहिती असूनही आपण त्याला कवटाळतो. नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे आणि जर स्वार्थाने झाली असेल तर टिकणे अवघड आहे. कधी कधी प्रवाहाविरुद्ध पोहत जाण्याचे धैर्य दाखविलेच पाहिजे. जमून घेण्याची पाळी येणं म्हणजेच कुठंतरी मुळालाच धक्का. प्रचंड अपघाताने माणूस तेवढा खचत नाही, कारण त्याच्या मनाची पूर्तता झालेली असते. अनपेक्षित बारीक सारीक धक्क्यांनीच माणूस खचतो, कारण त्या प्रसंगांना तोंड देताना तो एकटा असतो. आपली खरी स्वप्न तीच आहेत जी आपल्याला रात्री उशिरापर्यंत जागण्यास आणि सकाळी लवकर उठण्यास भाग पाडत असतात. चांगले कर्म करणारी व्यक्ती ही माऊलींप्रमाणे असते. तिला कोणी कितीही बुडवण्याचा प्रयत्न केला तरी ती तरून जात असते. वेळ, मित्र आणि नाती ह्या अशा तीन गोष्टी आहेत की त्यांची किमतीचे लेबल नसते, पण या हरवल्या की समजते त्यांची किंमत किती मोठी असते ते. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करतात ना त्यांनाच यश प्राप्त होते. नेहमी तत्पर राहा. बेसावध आयुष्य तुम्ही कधीही जगू नका. तर स्वामी भक्तांनो, जर तुमचा असंच आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, नाही हा शब्द तुम्हाला ऐकू येत नाही तोपर्यंत सगळे काही शक्य आहे. जीवनात त्रास त्यांनाच होतो जे सतत जबाबदारी स्वीकारतात आणि जबाबदारी स्वीकारणे कधीच हरत नाहीत. एकतर ते जिंकतात किंवा काहीतरी शिकत असतात. कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही हे जरी खरे असले तरी कोण कधी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. भूक आहे तेवढे खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळ प्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्यांची भूक भागवणे हीच आपली संस्कृती. मी कोणाला इग्नोर नाही करत, बस आत्ता कोणाशी बोलायचं मन नाही करत. विश्वास हा खोडलबरसारखा असतो. तुम्ही केलेल्या प्रत्येक चुकीबरोबर तो कमी होत जात असतो. कमी वय, मोठा संघर्ष, अमर्यादित संकटे, पण यशस्वी होण्याची जिद्द. मनाचे खेळ सारे, वाहतात चंचल वारे, डगमगत्या होडीला हवे ते सागर किनारे. चिंतेने घटे शरीर, भीती जरूर पुरे, नावाडीचा धकला तर देव तरी काय करे. जगण्याच्या भानगडीत कधीतरी झेलायचे असतात हे नशिबाचेच वारे. स्वामी भक्तांनो, जीवनात या गोष्टी आत्मसात केल्या तर बरेच काही आपल्याला साध्य होईल. मेहनत केली तर धन मिळते, संयम केला तर काम होते, गोड बोलले तर ओळख होते, आदर केला तर आपले नाव होते. कधी कधी सहन करण्यापेक्षा सोडून देणंच योग्य असतं. आपल्या आयुष्यात कोण आलं कोण गेलं यापेक्षा आपल्या आयुष्यात येऊन कोण थांबलं हे जास्त महत्त्वाचं असतं.
नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेत असते, त्यापेक्षा मौल्यवान काहीतरी देण्यासाठी तुमच्या हाताची ओंजळ रिकामी करत असते. जेव्हा काही खास लोक आपल्याला दुर्लक्षित करत असतील तेव्हा समजून जा की त्यांच्या सगळ्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. नेहमी तत्पर राहा, बेसावध तुम्ही आयुष्य जगू नका. लक्षात असू द्या, अंथरूण पाहून पाय पसरले की कोणासमोर हात पसरावे लागत नाही. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. एक गोष्ट अशक्य आहे ते लोक तुम्हाला सांगतील. लक्षात असू द्या की ती गोष्ट फक्त त्यांच्यासाठीच अशक्य आहे, तुमच्यासाठी नाही. प्रत्येक माणूस हा त्याच्या जागी योग्यच असतो. अयोग्य असते ती परिस्थिती आणि परिस्थितीमुळे बदलते ती त्याची मनस्थिती. जगण्यासाठी इतकेही कोणी लाचार होऊ नये की येईल त्याने तुडवून जावे आणि आपण शांत राहून त्याला पुन्हा पुन्हा संधी द्यावी. सुखाची नशा चढली की स्वतःशिवाय सगळेजण तुच्छ वाटायला लागतात. जेव्हा दुःखाची चाहूल लागते ना तेव्हा ती धुंदी उतरायला लागते, पण तोपर्यंत बरीच नाती आणि मित्रमैत्रिणी तुटलेली असतात. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते तर तुम्ही का नाही? स्वामी भक्तांनो, स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगले होऊ नका. ज्याला तुम्ही पटलात तो तुम्हाला कधीच नाही सोडणार आणि ज्याला तुम्ही नाही आवडला त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी तो तुमचा नाही होणार. म्हणून तुम्ही लोकांचा विचार करत जाऊ नका. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर तो मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक असतो तो सोबतीचा असतो. तुम्ही कितीही बोला, समोरचा तेवढाच ऐकतो जेवढं त्याला ऐकायचंच असतं. सुखापेक्षा दुःखामुळेच दोन हृदय अधिक जवळ येतात. म्हणूनच समदुःख हे समानंदनापेक्षा अधिक बलशाली असते. संकटावर नेहमी चालून जा, कारण ज्या भीतीचा आपण सामना करत नाही तीच आपली मर्यादा होऊन जात असते. आपला स्वभाव हा सूर्यासारखा ठेवा. सूर्याला उगवण्याचा अभिमान नसतो आणि मावळण्याचा अपमान नसतो. शब्द हे खूप जपून वापरावेत, ते तलवारीसारखे हृदय चिरू देखील शकतात. लोकांना आपण का खटकतो? आपण वाईट वागतो म्हणून नाही, तर त्यांच्या मनासारखं वागत नाही म्हणून खटकत असतो. उमेद ही मनाच्या उंबरठ्यावरील अशी आशा आहे की जी नेहमी आपल्याला दिलासा देऊन हळूच सांगते, सगळं काही चांगलं होईल. तर स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आपल्या नियतीचे मालक बना, पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. योग्य ठिकाणी मिळालेली अयोग्य वागणूक माणसाला त्याच्या विचाराचे आणि जीवनाचे प्रवाह बदलण्यास भाग पाडत असतात. लाईफ तुमची आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. माणसं ओळखण्यात झालेली चूक हेच आपल्या आयुष्यात आलेल्या दुःखाहून मोठं कारण असतं. जर तुम्ही देवाकडे काही मागितल्यावर मिळाले नाही तर त्यांच्यावर रागवू नका, कारण देव तुम्हाला जे आवडेल ते देत नाही. त्याऐवजी देव तुमच्यासाठी जे चांगले आहे देव तेच देत असतात. जर तुम्ही स्वप्न बघू शकता तर ते तुम्ही पूर्ण देखील करू शकता. मी कधीही यशाचे स्वप्न पाहिले नाही, मी त्यासाठी काम केले आहे. आपलं कोणी अनुकरण किंवा द्वेष करायला चांगलं की समजावं आपला उत्कर्ष होतोय.
रस्ता चुकणे हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे मात्र नक्कीच चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम, सकारात्मक विचार आणि नियम कधीच धोका देत नसतात. मातीत पडलेली साखर मुंगीच खाऊ शकते, हत्तीत ते सामर्थ्य नसतं. म्हणूनच लहान लोकांना कधी लहान समजण्याची चूक करू नये. कधी अहंकारामुळे आपली मान उंचावू नका, कारण जिंकणारे सुद्धा सुवर्णपदक हे मान वाकूनच घेत असतात. वेळ आणि खेळ कधी बदलेल सांगता येत नाही, म्हणून कायम तयारीत राहायचे. या गोष्टीमुळे लोकांत तुमची किंमत वाढेल. स्वामी भक्तांनो, माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात. एक म्हणजे वाचलेली पुस्तक आणि दोन म्हणजे भेटलेली माणसं. कोणी साथ नाही दिली म्हणून रडत नाही बसायचं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व नव्याने निर्माण करायचं असतं. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच म्हणजे काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक असतो. काही चुकांची शिक्षा मृत्यूपेक्षाही भयंकरच असते. लक्षात असू द्या, समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे. काळ आणि वेळ कोणासाठीही थांबत नाही आणि ते कोणाला थांबवता देखील येत नाही. जगातील सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण, कारण ही विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परत देता देखील येत नाही. नाईलाज हा एका शब्दामुळे कित्येक निर्णय चुकीचे घेतले जात असतात. सगळं काही हवं तसं मिळत नाही, कुठेतरी तडजोड करावीच लागत असते. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि लक्षात असू द्या, माणसं सोयीनुसार बदलतात. आपण त्यांची सोय व्हायची की गैरसोय करायची हे ज्यांचं त्यांनाच ठरवायचं असतं. परिस्थिती नावाची शाळा माणसाला आयुष्यात योग्य शिक्षणच देत असते. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हेच महापाप. धुक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहणे प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. स्वामी भक्तांनो, तुम्ही यशस्वी होईपर्यंत तुमच्या कामावर काम करा. माझा माझ्यावर विश्वास आहे. स्वतःवर विश्वास ठेवणं येणं हा यशस्वी होण्याचा मार्गातील पहिला टप्पा आहे. लक्षात असू द्या, वादळे जेव्हा येतात तेव्हा आपण आपल्या मातीला घट्ट रुजून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात ना तितक्या वेगाने निघून देखील जातात. वादळ महत्त्वाचे नसते, प्रश्न असतो की आपण त्याच्याशी कशी झुंज देतो आणि त्यातून कितपत बऱ्या अवस्थेत आपण बाहेर येत असतो. जिभेचं वजन खूप कमी असतं, पण तिचा तोल सांभाळणं खूप कमी लोकांना जमत असतं. आपल्या निस्वार्थी कर्माने दुसऱ्याच्या मनात घर करून जगणे ही जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. कोणतीही गोष्ट शाश्वत नसते, ती कालांतराने बदलत असते आणि तो बदल जी व्यक्ती जाणते ती निश्चित यशस्वी होऊ शकते. कासवाच्या गतीने का होईना पण रोज थोडी थोडी प्रगती करत जा. खूप ससे येतील आडवे, बस त्यांना हरवण्याची हिंमत ठेवत जा. आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल.
पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचा अहंकार हराल. हळू मिळणारे यश चारित्र्य बनवते, लवकर मिळणारे यश अहंकार निर्माण करत असते. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, माणसाने समोर बघायचं की मागे यावरच पुष्कळसं सुख दुःख आयुष्यात अवलंबून असतं. लक्षात असू द्या. तर स्वामी माऊली बोलतात, जीवन बदलण्यासाठी वेळ सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन मिळत नाही, हे जरूर लक्षात असू द्या. आरसा आणि हृदय दोन्ही तसे नाजूकच असतात, फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसत असतात. एक क्षण रडून जाईल तर दुसरा क्षण हसून जाईल. या जीवनरूपी प्रवासात येणारा प्रत्येक क्षण जीवन जगण्याची कला शिकवून जाईल. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावे हे माझ्या हाती नव्हते. त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकते, असा आपण विचार केला पाहिजे. स्वतःची सुधारणा अशा प्रकारे करा. 1. तुमचा मूड सुधारण्यासाठी व्यायाम करा. अधिक स्पष्टपणे विचार करण्यासाठी ध्यान करा. जग समजून घेण्यासाठी वाचा. स्वतःला समजून घेण्यासाठी लिहा. लोकांना मदत करण्यासाठी स्वतःला मदत करा. जलद शिकण्यासाठी मजा करा. चांगले समजून घेण्यासाठी शिकवा. आनंदी राहण्यासाठी अपेक्षा करू नका. अधिक मिळवण्यासाठी तुम्ही द्या. असे काही लोक असतात जे तुम्हाला आयुष्यात खाली पाडतात, तुमच्या स्वप्नांची थट्टा करतात आणि तुमच्या चारित्र्याला आव्हान देतात. ते विजेते दिसतात, परंतु प्रत्यक्षात ते केवळ त्यांच्या असुरक्षिततेमुळे आणि माणसातून आवाज उठवत आहेत. त्यांना तुम्हाला खाली खेचू देऊ नका. विश्वास ठेवा आणि स्वतःला स्वीकारा आणि ज्यावर तुमचा विश्वास आहे ते तुम्ही धरून ठेवा. आज तुम्ही कोणत्या परिस्थितीतून जात आहात हे महत्त्वाचे नाही. कधीही सोडू नका, हार मानू नका. तुम्ही शक्य तितके चांगले करत आहात. लक्षात ठेवा, हार मानणे म्हणजे तुम्ही कोण आहात असे नाही. तुम्ही थांबू शकता, दीर्घ श्वास घेऊ शकता, पिव्हेट करू शकता किंवा उपाय शोधू शकता, परंतु नेहमी चालू ठेवा. जीवन म्हणजे एक उघडं आकाश, जिथे विचारांची भरारी उंच आहे खास. सकारात्मकतेने चाललं तर आयुष्यात प्रत्येक क्षण सुंदर आणि महानच आहे. कधी कधी आपल्याला फक्त विश्रांतीची आवश्यकता असते, एका सुंदर ठिकाणी एकटं सर्व काही काढण्यासाठी. कोणतीही व्यक्ती तुमच्याजवळ फक्त तीन कारणामुळे येते: प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन करा. तुमचे जीवन बदलण्यासाठी फक्त तुम्हाला एका व्यक्तीची गरज आहे आणि ती म्हणजे तुम्ही आहात. जीवनातील प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. तो तुमच्यासाठी योग्य आहे का ते तपासा आणि त्यात काहीतरी खास करा. लक्षात असू द्या, कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी उपयोगी पडेल हे सांगता देखील येत नाही. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कोठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजावे लागत असते.
कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यानंतर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावेच लागत असते. जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडत असतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळतसुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि व्यक्तीवरून ठरत नसतो, तर तो विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब हा कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. शब्द हे एका चावीसारखे असतात, कधी मन मोकळे करतात तर कधी तोंड बंद करत असतात. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू म्हटलं तर तो उद्या कधीच येत नाही. लक्षात असू द्या. आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन आहे का? जेव्हा अडचणीत असाल तेव्हा प्रामाणिक राहा. जेव्हा अधिक परिस्थिती चांगली असेल तेव्हा साधे राहा. जेव्हा एखादे पद किंवा अधिकार असेल तेव्हा विनयशील राहा. जेव्हा अत्यंत रागात असाल तेव्हा शांत राहा. यालाच आयुष्याचे सुयोग्य व्यवस्थापन असे म्हटले जातात. जगाशी बोलायला फोन आवश्यक असतो आणि देवाशी बोलायला मौन आवश्यक असतो. फोनवर बोलायला धन द्यावे लागते आणि देवाशी बोलायला मन द्यावे लागत असते. जीवन मिळणे ही नशिबाची गोष्ट आहे, मरण ही काळाची गोष्ट आहे, पण मृत्यूनंतरही लोकांच्या हृदयात जिवंत राहणे हीच कर्माची गोष्ट आहे. जितके समाधानी राहाल तितका तुम्हाला जास्त आनंद भेटेल. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा, कोणीतरी तुम्हाला शोधत येईल. आयुष्यात तुम्ही कोणासाठी जगता याचा विचार एकांतात बसून नक्कीच करा, कारण की आपण नसल्यावर सर्वात जास्त फरक कोणाला पडतो ते ओळखा. बस फक्त त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टीवर होऊ? आयुष्य खूप सुंदर आहे भक्तांनो, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. ते दिवस खूप छान होते. घड्याळ एकाकडेचे असायचे आणि वेळ सर्वांकडे. माऊली बोलतात, जे मनुष्य आपल्या मनाची वेदना, मनातील दुःख स्पष्टपणे दुसऱ्यांना सांगू शकत नाही त्याला अधिक राग येत असतो. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उंच उडावं, पण ज्या घरट्याने ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. लक्षात असू द्या, पाणी शांत आणि स्थिर असेल तर त्यात प्रतिबिंब दिसते, खळबळ असेल तर नाही. तसेच मन स्थिर असेल तर मार्ग मिळत नाही आणि मग तसेच मन अस्थिर असेल तर मार्ग मिळत नाही. मग स्थिर आणि शांत ठेवा, यशाचा मार्ग नक्कीच दिसेल. ज्यांच्या आयुष्यात खूप गर्दी असते त्यांना तिथून बाहेर पडणे चांगलेच असते. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकालाच लक्षात ठेवायचं नसतं, पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं. मनुष्याने केलेल्या परिश्रमाचं खरं बक्षीस त्याला काय मिळालं हे नसून त्या परिश्रमाने तो काय बनला ते आहे. आपल्या आयुष्यातील वाईट आणि नकारात्मक गोष्टी एक एक करून काढायला सुरुवात केली की चांगल्या गोष्टींचा आपल्याला देखील जागा तयार होत असते. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही.
आपली प्रतिष्ठा सांभाळणे महत्त्वाचे आहे, कारण हीच एक अशी गोष्ट आहे जी आपल्या वयापेक्षा जास्त टिकत असते. माणसानं कुंडलीतल्या नव्हे तर जमिनीवर लावलेल्या झाडासारखं असावं. कोणी पाणी घालेल या आशेवर राहून जळून जगण्यापेक्षा जमिनीतून ओलावा शोषून घ्यावं. अश्रू कधीच उधारीवर मिळत नाहीत. कोणाच्या सहानुभूतीने सारे दुःखे कधीच कमी होत नाहीत. शब्दांनी झालेल्या जखमा उसण्या शब्दांनी कधीच बऱ्या होत नाहीत. मनाला खोलवर जखम झाल्याशिवाय अश्रूंचे बांधे कधीच फुटत नाहीत. कितीही कमीपणा घेऊन जगायचे म्हटले तरी यातना कधीही कमी होत नाहीत. आपले कर्म आणि सोसलेले क्षण विसरायचे म्हटले तरी कधीच विसरता देखील येणार नाहीत. नको वाटते हे जीवन म्हटले तरी मरणाचे दार कधीच उघडता देखील येत नाही. एवढा विचार करू नका की आयुष्याच्या ज्याने जीवन दिले त्यांनाही कधीतरी विचार केला असेल. आयुष्य भेटले तर जगण्यामागे काहीतरी हेतू ठेवा. नुसता श्वास घेऊन आयुष्य घालवणे म्हणजे जीवन नाही. जर चिखलात पाय भरले तर पाण्याने धुवून स्वच्छ करावे, पण पाण्याला बघून चिखलात पाय टाकू नये. त्याचप्रमाणे आयुष्यात वाईट परिस्थिती आली तर रुपयांचा उपयोग करावा, परंतु रुपये बघून वाईट मार्गावर जाऊ नये. स्वामी भक्तांनो, माणसाचे सर्व कामे या सातपैकी कुठल्याही एका कारणामुळे होतात. संधी, आरोग्य, नाईलाज, सवय, कारण, वासना आणि इच्छा. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच काही वेगळीच असते. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो ना, तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडतच असतं. अडचणी आयुष्यात नाही तर पहिलं ते तुमच्या मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल ना, त्या दिवशी मार्ग आपोआप निघेल. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळाल्या पानावर चांगला डाव खेळणं यावरच आपलं यश अवलंबून असतं. या जगातील सर्वोत्कृष्ट आणि सुंदर गोष्टी पाहिल्या जाऊ शकत नाहीत किंवा ऐकल्या जाऊ शकत नाहीत, परंतु मनापासून अनुभवल्याच पाहिजेत. आपल्यावर टीका करणाऱ्यांचा नेहमी आदर करत जा, कारण आपला दोष शोधण्यासाठी ते जीवनाचा खूप आटापिटा करत असतात. ज्या व्यक्तीला आपण अधिक जवळचे मानतो, नेमकं तीच व्यक्ती आपल्याला सर्वात जास्त त्रास देते. हे विधिलिखित आहे. तुम्ही कितीही नाही म्हणा, ते तुमच्या आयुष्यात एकदा तरी होणारच. जिंकण्याचा आनंद तेव्हाच येतो जेव्हा सर्वजण तुमच्या हारण्याची वाट पाहत असतात. आपल्या श्वासात एक स्वप्न तयार करा, जीवन आनंदी होऊन जाईल. स्वतःच्या जीवावर जगायला शिका. थोडेसं फाटेल पण अभिमान नक्कीच वाटेल. स्वामी भक्तांनो, काही माणसे शिऱ्यातील साखरेसारखी असतात. ती दिसत नसली तरी त्यांच्या आपुलकीने आणि गोडव्यामुळे जीवनाला पूर्णत्व मिळत असते. एखादी गोष्ट हरवण्यापेक्षाही गमावण्याची जास्त भीती वाटते, कारण हरवलेले एक वेळ शोधता तरी येते, परंतु गमावलेले पुन्हा कधीच सापडत नाहीत. फार कमावून गमावण्यापेक्षा मोजके कमावून जतन करणे महत्त्वाचे आहे, मग तो पैसा असो की माणसे असो. प्रेम ही आपुलकीची भावना नाही, परंतु प्रिय व्यक्तीच्या अंतिम भल्यासाठी एक स्थिर इच्छा आहे. विज्ञानाची कास धरल्याशिवाय देशाची व समाजाची प्रगती अशक्यच आहे. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना तुम्ही आवडता त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते. अश्रू हे कितीही प्रामाणिक असले तरीही त्या भूतकाळाला परत आणण्याची शक्ती नसतेच.
ज्याच्याजवळ मनातील भाव व्यक्त करताना लज्जा संकोच वाटत नाही, खोटे बोलावेसे वाटत नाही, फसावेसे वाटत नाही, पाप पुण्याची कबुली देण्यास मन कचरत नाही, ज्याला आपला पराक्रम कौतुकाने सांगावासा वाटतो, ज्याच्याजवळ पराभवाचे शल्य उघडे करायला कमीपणा वाटत नाही, ज्यांच्या सुखदुःखाशी आपण एकरूप होऊ शकतो तोच खरा मित्र. मित्र ही जीवनातील अत्यावश्यक गरज आहे. मन निरोप राहण्यासाठी, कर्तृत्वाला प्रोत्साहन मिळवण्यासाठी मित्रच हवा. लक्षात असू द्या, जीवनातल्या कोणत्याही क्षणी क्रोधाचा गुलाम बनू नका. वाईट मार्गाने यश मिळवण्यापेक्षा चांगल्या मार्गाने अपयश होणे केव्हाही चांगलेच असतं. स्वामी भक्तांनो, माऊली बोलतात, क्षणाला क्षण आणि दिवसाला दिवस जोडत आयुष्य पुढे सरकत असतं. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा क्षण येतो जो अख्खं आयुष्यच बदलून टाकतो. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. यालाच आयुष्याचा टर्निंग पॉईंट म्हणतात. स्वामी भक्तांनो, आपल्या वाचून कोणाचं तरी अडतं ही भावना फार सौख्यकारक असते. नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरकावून घेते तेव्हा त्यापेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात ती रिकामा करत असते. वचन देण्यापेक्षा जास्त अवघड असते दिलेला वचन जीवनभर टिकवणे. फक्त आपल्या स्वार्थासाठीच दुसऱ्यांचा वापर कधीही करू नका, तसेच आपला वापर कोणीही करू देऊ नका. तुमची चूक नसतानाही जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर समजून घ्या की अन्याय करण्याचे चांगले दिवस वेळेपुरते मर्यादित आहेत. मोठं व्हायचं आणि यशस्वी व्हायचं तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारे लोक स्वतःचा मान वाढवायला तुमची नक्कीच ओळख करून सांगतील. माऊली सांगतात, यशस्वी माणसे आपल्या यशासाठी किंवा अपयशासाठी परिस्थितीला, माणसांना, नशिबाला दोष देत नाहीत. ते स्वतः प्रयत्न करतात आणि यशस्वी होत असतात. अन्न म्हणजे देव आहे, म्हणून अन्नाचा कधी अपव्यय करू नका. निर्माण होणाऱ्या भावना प्रकट करायच्या नाहीत. हे अंगवळी पाडून घेता घेता कातडीचे चिखलात कधी होतं ते स्वतःलाही समजत नाही. जेवढी मोठी स्वप्न असतात तेवढ्याच मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यशसुद्धा तेवढंच मोठं मिळत असतं. सर्वात वेदनादायक गोष्ट म्हणजे एखाद्यावर खूप विश्वास ठेवणे. लोक म्हणतात झालं गेलं विसरून जायचं, पण मी म्हणते झालं गेलं लक्षात ठेवायचं आणि आपली वेळ आली की आपलं अस्तित्व दाखवून द्यायचं असतं. चालता चालता कधीतरी ठेच लागणारच. जगायचे म्हटलं तर दुःख हे असणारच. ठेच लागणार म्हणून चालणे का सोडायचे? दुःख आहे म्हणून जगणे का सोडायचे? दुःखातही आनंदाला कुठेतरी शोधायचे, आतून रडतानाही दुसऱ्याला हसवायचे, यालाच जगणे म्हणायचे. प्रत्येक दिवस चांगला दिवस नसतो, तरीही जगा. प्रत्येकजण तुम्हाला सत्य सांगणार नाही, तरीही प्रामाणिक राहा. तुमच्यावर प्रेम करणारे खरेच तुमच्यावर परत प्रेम करतील असे नाही, तरीही प्रेम करा. सर्व न्याय, तरीही निष्पक्ष तुम्ही राहा. लांब झेप घेण्यापेक्षा स्थिर पावले चांगलेच आहेत, जी एक दिवस तुम्हाला तुमच्या गंतव्यस्थानावर घेऊन जातील. जगात तुमच्यासमोर प्रेम करणारी व्यक्ती शोधत असाल तर तुमच्यावर निस्वार्थपणे प्रेम करणाऱ्या आईला जवळ करा. तुम्हाला कधीच कोणाची गरज पडणार नाही. मुखी साखरेचा गोडवा असावा, मनी कोणाचा कधीही द्वेष नसावा. जोडावी माणसे, जपावी नाते, विसरून व्यवहारी फायदे तोटे. क्षणांची मनी अलगद ओवावे, आनंदी सुरांनी मनास छेडावे.
तुम्ही जसा विचार करता तशी भावना निर्माण होतात. जशा भावना असतात तशी कृती करता आणि तुमच्या आजच्या कृतीवर तुमचे भविष्य निर्धारित असते. समुद्राने झऱ्याला हिणकावून विचारले, झरा बनून किती दिवस राहणार? तुला समुद्र नाही का बनायचं? त्यावर झऱ्याने शांततेत उत्तर दिले, मोठे होऊन खारे बनण्यापेक्षा लहान राहून गोड बनणे कधीही चांगले, कारण तिथे वाघ पण वाकूनच पाणी पित असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, डोळे कितीही छोटे असले तरी एका नजरेत सारं आकाश समावण्याची ताकद असते. आयुष्य ही एक देवाने दिलेली अमूल्य देणगी आहे, जी जगण्यासाठी मनापासून इच्छा असायला हवी. दुःख काही काळाने सुखात परिवर्तन होते, पण फक्त मनापासून आनंदी राहण्याची इच्छा असावी हवी. माऊली बोलतात, मैत्री नावाच्या नात्याची वेगळीच राहते जाणीव, भरून वाढते जीवनात प्रत्येक नात्याचीच जाणीव. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा फायदा घ्या, पण कोणाच्या विश्वासाचा आणि प्रेमाचा नाही. लक्षात असू द्या, क्रोधाच्या एका क्षणी संयम राखला तर पश्चातापाचे 100 क्षण वाचत असतात. तर स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचा संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.